माझा फोन आहे, माझा फोन आहे, फोन आला. हॅलो हॅलो, आवाज येत नाही, आलीच. तुझं जेवण झालं का? हा, माझं पण झालं. नाही, अजून ते ऑफिसला नाही गेलेलं, घरीच आहेत. हा, मी त्यांना बोलली होती या शनिवारी आपण पिक्चरला जाऊ, पण नाही बोलले, बोलले मला टाइम नाही. मग आपणच शनिवारी पिक्चरला जाऊया. बरं, आता ते ऑफिसला गेलं ना का मी Call करते. हा, ठेवते आता मी. बरं बाय, काळजी घे. हा चल ठेवते, बाय.
बबले, आज तुला मी सरप्राईज देणार आहे.
अय्या, सरप्राईज काय?
असं सरप्राईज देणार आहे, आजपर्यंत कुठल्याच नवऱ्यानी त्याच्या बायकोला असं सरप्राईज दिलं नसेल, असं तुला द्यायचंय.
अय्या खरंच?
हा चल.
तू इथं कशी?
तू काय करतो इथे?
मला तर यांनी म्हणलं, पण हे कोण?
हा तर माझा नवरा आहे. काय झालं?
काय झालं मला विचारते? मला कळत नाही का काय चाललंय ते? काय कमी केलं होतं मी तुझ्यासाठी? पुन्हा मला विचारते काय केलं?
काय झालं?
काय कमी केलं होतं मी? तुला पाहिजे असणारी प्रत्येक गोष्ट उपलब्ध करून दिली होती मी तुला. आपल्या सुखी संसाराचे स्वप्न रंगवली आणि अशी वागली तू माझ्यासोबत. मला धोका दिलाय तू. गेले 8 दिवस झाले मी बघतोय तुझं चोरून मेसेज करणं, Call करणं सगळं बघतोय मी. माझ्याजवळ फोन ठेवलेला असला की मेसेज येणं, Call येणं, तू कशी येऊन फोन घेतेस या सगळ्याकडे माझं लक्ष आहे. पण मी तुला अजिबात काही बोललो नाही. मेसेजची टोन वाजल्यावर, फोनची टोन वाजल्यावर तुझं येऊन फोन घेणं, या सगळ्या गोष्टींकडे माझं लक्ष आहे. तू कशी वागलीस या सगळ्याकडे माझं बारकाईने लक्ष होतं. तू कशी वागलीस, काय वागलीस, मला याच्याशी काही फरक पडत नाही. पण तू जे वागलीस ते बरोबर वागलीस. आणि मी हे असं का बोलतोय हेही तुला माहिती, म्हणूनच हे मी तुला ठामपणे सांगतोय. तुझं जर माझ्यासोबत मन लागत नाही ना, तर मला पण तुझ्यासोबत राहण्यात काहीच अर्थ नाही. म्हणजे उगाच शरीराने आपण एकमेकांसोबत राहायचं.
एक काम कर, तुम्ही दोघ जण आता सोबत राहा.
अहो, असं काय करता तुम्ही?
असं काय करताय म्हणजे? जिथं मन लागत नाही तिथं राहण्यात काही अर्थ नसतो ना. तू शरीराने जरी माझ्यासोबत असली ना तरी मनाने त्याच्यासोबत असते. कसं आहे ना, आयुष्यात आपण कोणावर प्रेम करतो हे महत्वाचं नसतं, आपल्यावर कोण किती प्रेम करतं ना हे महत्वाचं असतं. म्हणजेच तुझं जिथं मन लागतंय ना, म्हणजे ज्याच्यासोबत त्याच्यासोबतच राहा. म्हणजेच तू त्याच्यासोबत बिंदास जा. मी माझ्या घरच्यांना समजवेल, माझ्या आईवडिलांना समजवेल मी.
अहो, हे काय बोलता तुम्ही?
काय नाही, मी एकदम बरोबर बोलतोय. फक्त जाताना माझ्या नावाचं मंगलसूत्र मला काढून दे.
अहो, असं काय बोलता तुम्ही? माझं चुकलं, मला एक चान्स द्या. तू जा इथून निघून, मला मेसेज Call करू नको. तू जा, मला हेच हवेत. अहो, माझं खरंच चुकलं. तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि मी काय केलं? मी असे वागले, तुम्हाला त्रास दिला, खरंच सॉरी. तुमची शपथ घेऊन सांगते, सॉरी, पुन्हा नाही असं वागणार, मला माफ करा. अशी नाही वागणार पुन्हा.